मित्रांनो, Dharavi Redevelopment प्रोजेक्ट जो आहे, धारावी पुनर्विकास प्रकल्प, त्या प्रकल्पामुळे Uddhav Thackeray आणि त्यांची शिल्लक सेना आता अडचणीत येणार आहे असं दिसून राहिलं आणि खूप मोठ्या अडचणीत ते लोक सापडणार आहे असे चिन्ह आता दिसून राहिले. हा मुद्दा विधानसभेतही गाजून राहिला, विधानसभेच्या बाहेरही गाजून राहिला. विधानसभेमध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांनी या विषयावरती भाषण करताना खूप आरोप केले, त्याला असं भाजपच्या नेत्यांनी, सत्ताधारी पक्षांनी जशास तसं उत्तर दिलं. मग उद्धव ठाकरेंनी आणि या सगळ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मिळून एक मोर्चा काढला मुंबईमध्ये. पण त्या मोर्चाच्या आधी धारावीतल्या लोकांना या सगळ्या प्रोजेक्टबद्दल, प्रकल्पाबद्दल काय वाटून राहिलं, त्यांचं उद्धव ठाकरेंबद्दल, त्यांच्या सरकारबद्दल काय मत आहे, हे जर यांनी आधी ऐकून घेतलं असतं तर खूप चांगलं झालं असतं, यांच्यावर ही वेळ आली नसती. या प्रकल्पामध्ये खूप भ्रष्टाचार होऊन राहिला, अडाणीला फायदा झाला पाहिजे म्हणून टेंडरमध्ये बदल केले, ते अडाणीला सूट करेल असं टेंडर तयार केलं. हे सगळं भाजप सत् म्हणजे फडणवीस आणि शिंदे सत्तेत आल्याच्या नंतर झालेलं आहे. पण हे सगळे आरोप भाजपच्या नेत्यांनी, खास करून Devendra Fadnavis आंनी यांच्यात घशात घातले. बरं, इतकं झाल्यावरती म्हणजे आपल्या लोकांची इतकी किरकिरी झाली, आपण जे आरोप केले ते आपल्याच घशात घातले समोरच्यांनी. त्याच्यानंतर एखादा चांगला समजदार नेता असता तर तो शांत बसला असता, दुसरा काहीतरी विचार केला असता. पण Uddhav Thackeray काय करू राहिले, पुन्हा पोकळ गप्पा मारून राहिले, मनात येईल ते आरोप करून राहिले, धमक्या देऊन राहिले आणि त्यांची पाळीव मीडिया त्यांना अजून झाडावर चढून राहिली. आज मी याच विषयावर बोलणार आहे. नमस्कार, मी AshwinAghor, तुम्ही बघू राहिले Ghanghor. मित्रांनो, Uddhav Thackeray आणि त्यांच्या पक्षांनी कायम विकासाला विरोध केलेला आहे. म्हणजे कुठलाही प्रोजेक्ट असो ज्याच्यामुळे लोकांचा फायदा होणार आहे त्याला विरोध करायला सगळ्यात पुढे ठाकरे. नाणारची रिफायनरी म्हणजे हे सुरू कधीपासून झालं? एनरॉनपासून, आणि ते अजून चालू आहे. एनरॉनला विरोध केला, मग नाणारच्या रिफायनरीला विरोध केला, जैतापूरला विरोध केला, नाणारला नको, आम्ही ना नाणारच्या लोकांनी ज्याला विरोध केला तर हेच ना हाकला, आम्हाला नको ही रिफायनरी, आंबे आंब्याच्या पिकावर परिणाम होईल, काजू उगवणार नाही, हे होणार नाही, ते होणार नाही, इथनं दुसरीकडे घेऊन जा पाहिजे तिथे. मग जेव्हा सत्तेत आले, मुख्यमंत्री झाले स्वतः, तेव्हा केंद्र सरकारला पत्र पाठवलं का म्हणे बारसूला करा, बारसूला जी जमीन आहे तिथे कोणीच राहत नाही, त्याच्यामुळे लोकांना काय कॉम्पेन्सेशन रिहॅबिलिटेशनचा काही प्रश्न नाही, बारसूला करा. आणि सत्ता गेल्याबरोबर लगेच बारसूलाही विरोध चालू केला, मेट्रो कारशेडला विरोध केला. जे प्रोजेक्ट येऊन राहिले ना सगळ्याला यांनी विरोध केला.
बरं, यांना इंटरेस्ट कशात आहे? प्रोजेक्ट्समध्ये इंटरेस्ट नाही आहे, डेव्हलपमेंटमध्ये इंटरेस्ट नाही आहे, यांना इंटरेस्ट आहे नाईट लाईफमध्ये, यांना इंटरेस्ट आहे पार्ट्या करण्यामध्ये, यांना इंटरेस्ट आहे खंडणी वसूल करण्यामध्ये, हॉटेलवाल्यांकडून खंडणी, ठेकेदारांकडून खंडणी. तो सचिन वाझे काय करत होता हे आपण बघितलेलंच आहे. म्हणजे यांना खंडणीची चटक इतकी लागलेली आहे की यांनी Mukesh Ambani नाही सोडलं राजे हो. त्यांच्या घरापाशी जिलेटिन ठेवले, एक्सप्लोजिव्ह ठेवले, म्हणजे त्यांना घाबरवून तिथे जिलेटिन ठेवून घाबरतील बा Mukesh Ambani आणि मग आपण पाहिजे तेवढे पैसे काढून देतील. म्हणजे त्यांच्याकडूनही वसुली करायचा प्लॅन होता यांचा. आता जे लोक मुकेश अंबानींसारख्या पॉवरफुल माणसालाही नाही सोडत नाही ते सर्वसामान्य माणसांना सोडतील का? त्याचं तर जगणं मुश्किल करून ठेवतील. म्हणजे सगळीच्या सगळी शिल्लक सेना जरी एकत्र आली तरी मुकेश अंबानींचं काही वाकडं करू शकत नाही. तो भाग वेगळा, पण काड्या केल्या, काड्या करायची खुमखुमी काही जात नाही. आता जर हे मुकेश अंबानींसारख्या माणसासोबत असं करू शकतात तर सर्वसामान्य माणसांना यांच्यापासून कोण वाचवणार आहे? तरी म्हणजे यांची हिंमत बघा, मुकेश अंबानींच्या घराजवळ जिलेटिन ठेवलं, ते खंडणी वसूल करायसाठी केलं सगळं, ते प्रकरण आलं अंगाशी आणि यांचा खास माणूस झाला लंबा, मग ते खून बिन सगळं निघालं बाहेर. हे एक प्रकरण समोर आलं. असे किती प्रकरण असतील जे आपल्यापर्यंत आले नाही, जे मीडियामध्ये आले नाही, विचार करा तुम्ही. म्हणजे उद्योजकांना त्रास द्यायचा, बिझनेसमॅन लोकांना त्रास द्यायचा, त्यांच्याकडनं पैसे उकळायचे आणि आपलं घर भरायचं, इतकंच यांना माहीत आहे, दुसरं यांना काही माहीत नाही. आणि कोणी विरोध केला, यांना उघडं पाडलं तर धमक्या द्यायच्या, लोकं पाठवायचे, मारायचं, मारहाण करायची. आणि काय दावे काय करू राहिले Uddhav Thackeray, ही मुंबई आम्ही कमावलेली आहे, खबरदार हात लावाल तर. कमावलेली आहे म्हणजे काय? खाजगी मालमत्ता आहे का तुमची? सातबारा तुमच्या नावावर झाला आहे का मुंबईचा पूर्ण? म्हणजे कमावलेली आहे आम्ही मुंबई म्हणजे काय केलं काय तुम्ही एक्झॅक्टली कमावल्यासाठी? धारावीच्या लोकांना, म्हणजे धारावीमध्ये जे लोक आहेत त्यांना जिथे आहेत तिथल्या तिथे घरं मिळाले पाहिजे, पात्र अपात्र आम्हाला माहीत नाही, जो येईल त्याला घरं द्या. अरे तुमच्या मनाप्रमाणे चालणार आहे का? कोणी उद्या उठून आलं मी धारावीत राहतो, मला इतक्या स्क्वेअर फुटाचं घर पाहिजे, याच ठिकाणी पाहिजे, दिलं घर, असं होते का? भाषा बघा Uddhav Thackeray ंची भाषा. तुमच्याकडे ऑफिस असेल पण रस्ते आमच्या ताब्यात आहे, आम्ही रस्त्यावर ताकद दाखवू. म्हणजे काय ताकद दाखवू म्हणजे काय कराल? धमकी देऊन राहिले का तुम्ही? का तुम्ही जर का या रस्त्याने गेले तर आम्ही काहीतरी करू, तुमच्या जीवाला धोका आहे?
असं सांगायचा प्रयत्न आहे का तुमचा? आणि जर अपात्र पात्र न बघताच जर घरं द्यायचे तर तेव्हा तुम्ही सत्तेत असताना हे प्रोजेक्ट काय बनवलं होतं? तेव्हा जो येईल त्याला घरं देणार होते का तुम्ही? आज तुम्ही म्हणून राहिले का हे सगळं सरकारनी केलं पाहिजे, सरकारने एक्झिक्यूट केलं पाहिजे. मग तुम्ही टेंडर कशाला काढलं? तुम्हीच म्हाडाला का दिलं नाही करायला? म्हणजे मी काय केलं तर चांगलं, दुसऱ्यांनी तेच केलं तर वाईट. पहिलं जे टेंडर निघालं त्याच्यामध्ये हे प्रोजेक्ट अडाणीला मिळालं नव्हतं, अडाणी त्याच्यासाठी एलिजिबल झाले नव्हते, अडाणींची कंपनी. ते टेंडर कोणी रद्द केलं? ठाकरे सरकारनी. सध्या जे टेंडर आहे ज्याच्यावरून हा सगळा गदारोळ होऊन राहिला, त्याच्या टर्म्स अँड कंडिशन्स कोणी फायनल केल्या? ते टेंडर कोणी फायनल केलं? ठाकरे सरकारनी. आज आज Uddhav Thackeray म्हणून राहिले का हे सरकारनी करायला पाहिजे, मग तुम्ही का नाही दिलं म्हाडाला काम? तुम्ही टेंडर काढलं म्हणजे त्याच्यात काहीतरी तुमचा वेगळा हेतू होता की नाही, की ज्याला ज्याला कोणाला टेंडर मिळेल त्याच्याकडनं आपल्याला फायदा येईल, कमिशन खाता येईल किंवा काय पण, त्याच्यासाठीच तुम्ही टेंडर काढलं ना. जर तुमचा हेतू शुद्ध असता, तुम्हाला हे प्रामाणिकपणे करायचं असतं तर तुम्ही म्हाडाला सांगितलं असतं की हे करा, ते तुम्ही नाही केलं. तुम्ही टेंडर काढून भ्रष्टाचार करण्यासाठी सगळं केलं, पण दुसऱ्या सरकारने टेंडर काढलं तर तुमच्या पोटात दुखू राहिलं. आज वर्षा गायकवाड हाऊसमध्ये एवढ्या मोठ्या मोठ्यानी बोलून राहिल्या, मोठे मोठे आरोप करून राहिल्या. सभापतींना काय एक एक शीट, हे बघा मी हे दिला हिशोब, मी असं केलं, हे त्याला अल्टरनेटिव्ह आहे, हे देऊन राहिल्या. मग जेव्हा तुम्ही सत्तेत होते तेव्हा काऊन नाही केलं मॅडम? तुमचे मुख्यमंत्री होते ना Uddhav Thackeray, त्यांना द्यायचं असतं हे सगळे सजेशन्स, त्यांच्याकडनं करून घ्यायचे असते. आज तुम्हाला हे आठवून राहिलं, तेव्हा काऊन नव्हतं आठवत? आणि मला एक समजत नाही, म्हणजे एक गोष्ट समजावून सांगा मला, जर अडाणीबद्दल एवढाच प्रॉब्लेम आहे, अडाणी भ्रष्ट माणूस आहे, अडाणी पैसे खाण्यासाठी हे सगळं करून राहिले, तर मग मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिल्यानंतरही रात्रीच्या अंधारात तुम्हाला भेटायला काऊन आले होते अडाणी? काय चर्चा केली तुम्ही अडाणींसोबत त्या रात्री? काय बोलणं झालं तुमचं अडाणीसोबत ते सांगा महाराष्ट्राला. तुम्ही ना मुख्यमंत्री होते, ना महापौर होते, ना काही, साधे विधान परिषदेचे आमदार आहे तुम्ही आता, तरी तुम्हाला भेटायला अडाणी एवढ्या रात्री घरी काऊन आले? त्याचं उत्तर द्या महाराष्ट्राला, त्याचा हिशोब द्या महाराष्ट्राला.
आज मोठे आरोप करू राहिले की ह्याच्यात भ्रष्टाचार आहे, याच्यात दहा पट आणि याच्यात वीस पट आणि त्याच्यात शंभर पट, काय मनात येईल ते आरोप तुम्ही करून राहिले. आणि सगळे जे सगळे आरोप नेहमीप्रमाणे फुसके, एकातही दम नाही आहे. Devendra Fadnavis आंनी Uddhav Thackeray ंच्या सगळ्या आरोपांची हवा एका मिनिटात काढून टाकली. आज जे आरोप Uddhav Thackeray, शिंदे आणि फडणवीसांवर करू राहिले ते सगळे निर्णय त्यांच्याच सरकारने घेतले होते. आज यांना परत आठवलं का खोके सरकार आहे, हे आहे, ते आहे. त्या मोर्चामध्ये भाषण करताना म्हणे की आज समजलं फो खोके कुठून आले. अरे काय किती बालिश आरोप आहे हा, किती बालिश स्टेटमेंट आहे. आणि या बालिश स्टेटमेंटवर मुंबई तक नावाचे एक अजून बालिश चॅनल आहे, त्या चॅनलनी मोठी बातमी केली, Uddhav Thackeray ंनी केला मोठा गौप्यस्फोट, पन्नास खोक्यांबद्दल के दिली माहिती. अरे आरोप आहे साधा, पुरावा मागा त्यांना, मागितला तुम्ही काही त्याला एन्डोर्स करायच्या आधी पुरावे तर मागा. पत्रकारितेचा, जर्नलिझमचा थंब रूल, बेसिक नियम हा आहे की जेव्हा एखादा माणूस तुम्हाला माहिती देतो इमिजिएटली दुसरा प्रश्न, भाऊ पुरावे दे, डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आहे का, दे कॉपी दे मला एक, तर मी बातमी करतो, नाही तर नाही करत. पण यांना त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. ठाकरे बोलले, देव बोलला. ठाकरेंनी आरोप केले मग ते खरेच असणार आहे. अरे काही स्वतःचं डोकं बिकं लावणार का नाही? Uddhav Thackeray आणि Sanjay Raut जी काय रोज बकवास करतील ती सगळी यांना दाखवायची असते तशीच्या तशी. एकही कठीण प्रश्न विचारत नाही. एकानी जाऊन ठाकरेंना विचारायची हे हे विचारायची हिंमत नाही दाखवली की तुम्ही म्हणून राहिले फा पन्नास खोके कुठून आले ते कळलं, सांगा मग आम्हाला कुठून आले, पुरावे द्या त्याचे. नाही, जे बोलले जसं बोलले तसंच्या तसं दाखवायचं आणि आपला दिवस भरायचा. अरे जरा आपल्या व्हिडिओ खाली ज्या कॉमेंट असतात, बातमीच्या खाली ज्या कॉमेंट्स असतात त्या तरी वाचा, त्या तरी वाचता की नाही तुम्ही? लाज वाटेल तुम्हाला त्या कॉमेंट वाचून. ज्या ज्या लोकांनी कॉमेंट केल्या त्या सगळ्यांनी हेच म्हटलेलं आहे, यांना कमिशन मिळालं नाही म्हणून हा राडा करून राहिले, म्हणून हे नाटकं करून राहिले. कमिशन मिळालं असतं तर सगळे चुपचाप घरात बसले असते. स्वतः हे असे फालतू पत्रकारिता करायची आणि मग चहा बिस्किट म्हटलं की यांना येतो राग, यांना मोठं वाईट वाटतंय का आम्हाला चहा बिस्किट कसं काय म्हटलं, आम्हाला एच एम व्ही कसं काय म्हटलं. अरे तुमचे लक्षणच तसे आहे, एच एम व्ही चहा बिस्किट सारखे. आता ठाकरे आणि राऊत वगैरे हे जे लोक आहे की नाही, यांना काय वाटते का सगळी जनता आपल्या पाळीव चहा बिस्किट पत्रकारांसारखी मंद आहे, त्यांना नाही अक्कल, लोकांना काही समजत नाही, लोक विचार करू शकत नाही, आपण जे सांगू ते चुपचाप ऐकून घेतील.
मुंबईकरांचं चांगलं झालं, मुंबईकरांचा फायदा झाला तर यांच्या पोटात काऊन दुखते हे काही मला अजून समजून नाही राहिलं राजीव. स्वतः आलिशान जीवन जगणार, मोठ्या मोठ्या गाड्यांमध्ये फिरणार, सगळे सुख यांना पाहिजे, इन्कमचा सोर्स काय ते सांगणार नाही, एवढे पैसे कुठून कमावले ते सांगणार नाही, ते जाऊ द्या, तो वेगळा विषय आहे. पण माझ्या आयुष्यात काही कमी झाली नाही पाहिजे. एकशे दहा कोटीचं दुसरं घर मी बांधणार, कुठून आणले एकशे दहा कोटी हे कोणी विचारायचं नाही. पण सर्वसामान्य लोकांनी ज्यांच्या जीवावरती हे सगळं चालू आहे त्यांनी लोकलच्या गर्दीत मरायचं का? हे नाईट लाईफ एन्जॉय करणार आणि लोकांनी वडापाव खाऊन जगायचं का? शिल्लक सेनेनी धारावीमध्ये जो मोर्चा काढला त्याच्या आधी धारावीतल्या लोकांचं त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे हे जर ऐकून घेतलं तर यांना कळेल की आपण किती पाण्यात आहोत, लोक आपल्याबद्दल काय विचार करून राहिले. ज्यांच्या नावावर आपण राजकारण करून राहिलो त्यांना पण आपली असलियत माहीत झालेली आहे. त्यांनाही हे माहीत आहे का गेले पंचवीस तीस वर्षात बी एम सीमध्ये सत्ता असूनही Uddhav Thackeray ंनी काही केलेलं नाही आपल्यासाठी. त्यांना बरोबर माहीत आहे, पब्लिक है सब जानती है. पण यांना त्याचं राजकारण करायचं आहे आणि त्याच्यातनं भ्रष्टाचार करायचा आहे. पत्राचाळीमध्ये मराठी माणसांना ज्यांनी लुबाडलं, आपल्या स्वार्थासाठी मुंबईमधनं मराठी माणसाला ज्यांनी हद्दपार केलं त्यांना आज धारावीचा पुळका येऊन राहिला. माझ्या धारावीत हे झालंच पाहिजे, माझ्या धारावीत ते झालंच पाहिजे. माझी धारावी पंचवीस वर्ष कुठे होती माझी धारावी? आज तुम्ही म्हणता सरकारने काम केलं पाहिजे, मग टेंडर काढायला त्याच धारावीसाठी टेंडर काढून काढलं होतं तुम्ही? तुम्ही सत्तेत असताना याच धारावीसाठी काय काही का केलं नाही तुम्ही? याचं उत्तर द्या लोकांना. नुसतं घरात बसून कोणी मोठा नेता होत नसतो, त्याच्यासाठी लोकांमध्ये जावं लागते, लोकांमध्ये लोकांना भेटावं लागते, लोकांचे प्रश्न स समजून घ्यावे लागतात, ते प्रश्न सोडवावे लागतात. फक्त जिथून मिळेल तिथून फावड्यांनी ओरबाडून घरात बसून फक्त आपलं घर भरायचं नसते. आणि जर फक्त आपलं घर भरत बसले तर एक दिवस लोक तुम्हाला कायमचं घरी बसवतात आणि हे लवकरच होणार आहे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.